यामध्ये महाराष्ट्र शासनानं इरिगेशन कॉलनीसाठी म्हणून उमरगा येथील अ, रमेश पाटील, डॉक्टर रमेश पाटील यांची जी जमीन संपादन केलेली आहे, अ- अकरा एकर जमीन संपादन केलेली आहे. जमिनीचा ताबा चौऱ्याण्णवमध्ये घेतलेला आहे. भूसंपादनाचा अवॉर्ड दोन हजार सहामध्ये झालेला आहे. कोर्टाने निर्णय दोन हजार सतराला दिलेला आहे आणि त्यामध्ये एकशे ब्याण्णव रुपये स्क्वेअर फीटप्रमाणे किंमत मंजूर केलेली आहे. त्याच्या विरोधामध्ये कृष्णा खोरे महामंडळाने अपील हायकोर्टामध्ये दाखल केलेलं होतं. त्या अपिलामध्ये हायकोर्टाने फेब्रुवारी वीसमध्ये ऑर्डर केलेली आहे की पन्नास टक्के रक्कम भरा म्हणून. तरी परंतु कार्यकारी अभियंत्यांनी कसलीच कार्यवाही केलेली नाही आणि जिल्हाधिकाऱ्यांनीही त्यामध्ये दखल घेतलेली नाही, म्हणून कोर्टाकडून सत्याऐंशी कोटीचं जप्तीचं वॉरंट आणलेलं होतं. जप्ती वॉरंट बजावण्यासाठी आज आम्ही इथं कलेक्टर ऑफिसमध्ये आलो असताना कलेक्टर साहेबांनी कार्यकारी अभियंत्याला बोलवून घेऊन त्यांना प्रस्ताव आजच्या आज पाठवायला सांगितलेला आहे आणि त्यांनी आज प्रस्ताव पाठवून पत्र देतो म्हणलेलं आहे. त्यामुळे सध्या तात्पुरती जप्ती थांबवलेली आहे.
दिवसाची मुदत दिली?
पंधरा दिवसाची मुदत दिलेली आहे. पंधरा दिवसाच्या आत आम्ही निधी उपलब्ध करून देतो असं म्हणलेले आहे.
जर नाही दिलं?
नाही दिलं तर परत जप्तीचा आदेश आणून जिल्हाधिकारी कार्यालय आणि कार्यकारी अभियंता मध्यम प्रकल्प विभाग धाराशिव या दोन्ही ठिकाणची जप्ती नाविलाज जास्त करावंच लागणार आहे.